हाय हॅलो नमस्कार, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो होतो आता पुण्यातले गणपती पाहण्यासाठी. तर इथे माझा भाऊ आला होता आणि मागे रुद्राचे पप्पा बसलेत. मुलांना आईकडेच सोडलं होतं, गर्दी आहे म्हणून काही मुलांना घेतलं नाही सोबत. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया.
आणि निघालो आता घरून आणि जाता जाता ट्रॅफिक लागली आम्हाला एवढी की अक्षरशः अर्धा तास त्या ट्रॅफिकमध्येच अडकून राहावं लागलं. मग थोडी थोडी ट्रॅफिक सुटली आणि मग निघालो. इथे बहिणीच्या इथेच आलो, कारण तिच्या तिथून गणपती वगैरे सगळे जवळ तिथे इथे तिची स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि मग तिच्या घरी पण गणपती होते, मग तिथे पण गणपतींचं दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो पुढे गणपती पाहण्यासाठी. इथं मा माझ्या भावाची चालली होती, बडबड करत होता आणि ते तिच्या घराजवळचे गणपती बघितले पहिले तर.
आणि ते केसरीवाडा गणपतीच्या बाजूला आहे ना पेपर मिल होती. मी पहिल्यांदाच बघितलं असं पेपर छापता आणि खूप मस्त. आणि रात्रीचे साडेबारा ए साडेबारा पण नाही, दीड वाजले होते, पण तरी पण काम चालूच होतं. इतके फास्ट स्पीडने काम चालू होतं ना सगळं, आम्ही तेच बघत थांबलो होतो. केसरी पेपर छापला जातो इथे आणि कंटिन्यू ती पेपर छापण्याची प्रोसेस सुरूच होती, कुठेही थांबले नाही, काही नाही. आणि पेपर मिल बघून बाहेर आलो मग तिकडे महिलांचं चालू होतं, तर तेच बघत थांबलो होतो. जेवण वगैरे खायला गेलो आणि खूप छान वाटत होतं, एक वेगळीच एन्जॉयमेंट सुरू होती.
भंडारा उधळतात आता भाऊजी, भंडारा आहे अख्खा हो का, हा भंडारा उधळतात. आता वरती जातात लग्न लावतात.
हो.
लगेच लगेच पलटी मारायची का गोळका येतो. हो, का गोळका येतो, लगेच पलटी मारायची. आता चाललंय शेमलो येतो या गर्दीत लई शेमलो आम्ही आता असतो ना.
सगळे गणपती देखावे वगैरे बघून झाले आणि रात्रीचे अक्षरशः दोन वाजले होते आणि आम्ही घरी आलो होतो सगळे गणपती वगैरे बघून. मग इथे बहिणीकडेच आलो होतो, तिने स्वयंपाक केला होता, जेवण वगैरे केलं आणि परत आम्हाला घरी निघायचं होतं. त्यांना बाय बाय वगैरे केलं आणि चला, असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.